विदर्भात तंटामुक्ती समाज उपक्रमाद्वारे मुस्लिम समाजात सुधारणा आणण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काझी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. बोर्डाच्या एक लाख एकर जमिनींपैकी मराठवाड्यात सत्तर हजार एकर जमीन आहे. मुंबई, नागपूर येथील मौल्यवान जमिनी कायदेशीररित्या ताब्यात घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. काही ठिकाणी जमीन ताब्यात घेतली असून उर्वरित ठिकाणी लवकरच कारवाई होईल. वादग्रस्त जमिनी कायदेशीर मार्गाने खालसा करण्यावर भर आहे.
मग आम्ही आमचं कार्यालयाची जी पद्धती आहे त्याच्यामध्ये बदल केला. मराठवाड्यामध्ये जे जिल्ह्याच्या ठिकाणी ऑफिस आहे, जिथं शासकीय इमारत आहे, आमचे कार्यालय जे गलीबोळामध्ये होते ते शासकीय इमारतीत स्थलांतर केले. त्यानंतर कंत्राटी पद्धतीने जवळपास दीडशे लोकांची भरती केली. म्हणजे जे सत्तावीस लोकांचा स्टाफ होता ते आज रोजी आमच्याकडे दोनशे प्लस लोकांचा स्टाफ आहे. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही कार्यालय सुरू केलं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यालय सुरू केलं. प्रत्येक कार्यालयामध्ये पाच पेक्षा जास्त कर्मचारी आज काम करत आहे. आधी आमच्याकडे कर्मचारी नव्हते, तर प्यूनकडे आमच्याकडे दोन दोन तीन तीन जिल्ह्याचा पदभार होता जिल्हा वक्फ अधिकारी म्हणून. अशी अवस्था असताना असल्यामुळे आमची जी महाराष्ट्रामध्ये एक लाख एकर जमीन आहे ती साठ ते पासष्ट टक्के इन्क्रोच झाली होती. त्याचं कारण हेच होतं की आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा इन्फ्रास्ट्रक्चर नव्हता.